Welcome back friends in Sopee English channel. Sopee English चॅनलमध्ये आपण व्याकरणाशिवाय स्पोकन इंग्लिश शिकत आहोत हे आपलं सर्वांनाच माहीत आहे. आणि स्पोकन इंग्लिश व्याकरणाशिवाय शिकायची आहे म्हटल्यानंतर आपल्याला स्पोकन इंग्लिशच्या मूलभूत गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं आणि त्याच अनुषंगाने आपण वर्तमान काळ पूर्ण संपवलेला आहे. म्हणजेच वर्तमान काळाचे चारही उपप्रकार आपण पूर्ण केलेले आहेत. त्या चार उपप्रकारांचा आपण दैनंदिन जीवनामध्ये उपयोग कुठे कसा करावा हे सुद्धा आपण विस्तारित पद्धतीने मागील काही व्हिडिओजमध्ये व्यवस्थित सांगितलेले आहेत. आता आपल्याला भूतकाळ सुरू करायचा आहे आणि भूतकाळाचे सुद्धा चार उपप्रकार बघायचे आहेत. आता त्या भूतकाळाचे चार उपप्रकारांपैकी पहिला जो उपप्रकार येतो तो म्हणजे साधा भूतकाळ. आणि साधा भूतकाळाचे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कुठे कसा उपयोग करायचा हे आपल्याला शिकायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडा सुद्धा वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला तात्काळ लगेचच सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी शिकवण्याच्या ओघात आणि तुम्ही शिकण्याच्या ओघात सबस्क्राईब करायला विसरून जातात आणि मी तुम्हाला सांगायचं विसरून जातो. आणि म्हणूनच आत्ता लगेचच तुम्ही काय करून घ्या की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरूच नका. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आवर्जून काय करा, हा व्हिडिओ तुमच्या नातलगांमध्ये, मित्रमंडळींमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही इंग्लिश सोपी वाटेल. चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, स्पोकन इंग्लिश सोपी व्हावी या अनुषंगाने आपण मूलभूत गोष्टी शिकत आहोत. आता स्पोकन इंग्लिश सोपी व्हावी या अनुषंगाने आपण जरी मूलभूत गोष्टी घेत आहोत तरीही केवळ स्पोकन इंग्लिशच नव्हे तर तुमचं टेक्स्टबुक असो किंवा मग तुमची इंटरव्ह्यू असो किंवा तुम्ही इंटरनॅशनल लेवलचे वर्तमानपत्र, इंग्लिश वर्तमानपत्र वाचत असो, या सगळ्याच गोष्टी आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोपं होणार आहे. फक्त अट एकच, प्रत्येक व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघत चला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्याच्यातले बारकावे पाहायला मिळतील आणि समजतील सुद्धा. एकदा का तुम्हाला ते बारकावे समजले की तुम्ही जगातील कोणतंही न्यूजपेपर सहजतेने वाचू शकतात. केवळ वाचणं हा आपला उद्देश नाही, तर कारण की जनरली वाचता तर येत असेल, परंतु तो समजणं हा आपला मुख्य उद्देश असणार आहे. आणि म्हणूनच जर आपल्याला आंतर आंतरराष्ट्रीय लेवलचं इंग्लिश समजायचं असेल तर ह्या मूलभूत गोष्टींकडे लक्ष देण्याची खूप गरज आहे. काय काही वेळेस काय होतं की एखादा व्हिडिओ थोडासा थोडासा मोठा होतो आणि मग तो आपल्याला कंटाळवाणा वाटतो. माझा प्रयत्न असतो की मी दहा ते वीस मिनिटाच्या आतच व्हिडिओ पूर्ण केला पाहिजे, जेणेकरून मुलांचं लक्ष विचलित होणार नाही. आता आपण हे सर्व शिकत असताना खूप हळूहळू जात आहोत. एकदा का आपण या सगळ्या पायऱ्या पूर्ण केल्यानंतर हायर आणि ॲडव्हान्स लेवलचं इंग्लिश आपल्याला जलद गतीने शिकायला मिळू शकेल, परंतु केव्हा जेव्हा आपला हा बेस पूर्ण होईल. तर आता जास्त चर्चा न करता आपण बघूया आजचा जो काळ आपण घेतला आहे तो कोणता आहे, सिंपल पास्ट टेन्स.
साधा भूतकाळ आपण हे जाणतो, आपल्याला हे माहीत आहे की साधा भूतकाळाला इंग्लिशमधून आपण सिंपल पास्ट टेन्स म्हणतो. परंतु जे लहान विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी सुद्धा मी हे उल्लेखित करतो, म्हणजे मला सर्वांचाच विचार घ्यावा लागतो. आता बघूया सिंपल पास्ट टेन्सचं दैनंदिन जीवनामध्ये, म्हणजे आपण जे जीवन जगतो त्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा उपयोग कुठे कसा करायचा हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. कारण की आपण जर इंग्लिश शिकणार आहोत तर आपल्याला इंग्लिशचा उपयोग कुठे कसा करायचा हे माहीत असणं गरजेचं आहे. कारण का की जे पण आपण वाक्य बोलतो ते वाक्य कोणत्या ना कोणत्या काळाशी निगडीत असतच असतं. आता जर जरी आपण मराठी बोलत असू, हिंदी बोलत असू किंवा इंग्लिश बोलणार असू, हे सर्व कोणत्या तरी एका काळाशी संबंधित येतच येतं. जर येत असेल मग त्या काळांचे थोडेफार उपयोग समजून घेणं हे आपलं कर्तव्य बनत नाही का? तर हो, नक्कीच बनतं. आणि म्हणूनच आपण काळ शिकत असताना त्यांचे उपयोग सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. तर उपयोग का शिकायचे? दैनंदिन दैनंदिन जीवनात त्या काळाचा उपयोग कुठे कसा करायचा हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, त्यासाठी शिकायचं. तर बघूया, भूतकाळात घडलेली एकेरी क्रिया सांगण्यासाठी, भूतकाळात घडलेली एकेरी क्रिया सांगण्यासाठी, भूतकाळात घडलेली एकेरी क्रिया सांगण्यासाठी. आता एकेरी म्हणजे काय? सिंगल. म्हणजे बघा, आत्ताच्या आत्ता मी एक म्हणजे घडलेली आणि घडलेली असे दोन शब्द चुकून लिहिले गेले होते, परंतु आत्ता एवढ्यात बघा मी हाच उपयोग समजून सांगण्यासाठी तुम्हाला नेमकं त्या चुकीचाच उपयोग करून घेतो. बघा मी कसं, मी एक शब्द खोडला. आता तुम्हाला माहित आहे की एक सेकंद अगोदर सुद्धा ही क्रिया काय झाली, भूतकाळात झाली. कारण आपण जे वर्तमानात जगत आहोत, जे आत्ता बोलत आहोत तोच वर्तमान. इथून एक सेकंद मागे जरी आपण गेलो तरी तो भूतकाळ होऊन जातो आणि येणारा एक सेकंद जरी असणार असेल तरी तो भविष्यकाळ असणार आहे. म्हणजे ज्या वेळेस आपण बोलत आहोत तोच खरा काय असतो, वर्तमान असतो. म्हणजे इतका सूक्ष्म फरक आपल्याला जाणवतो. आता ह्या हा उपयोग कसा, भूतकाळात घडलेली एकेरी म्हणजे सिंगल क्रिया सांगण्यासाठी मी क्रियेच्या खाली अधोरेखित केलेला आहे बघा. आता एकेरी क्रिया घडली असं सांगायचंय आणि तेवढंच सांगायचं असेल तर आपण साधा भूतकाळाचा उपयोग करायचा. जसं तुम्ही म्हणू शकतात की सरांनी फळ्यावर एक शब्द खोडला, ही एकेरी घटना आहे. म्हणजे अशी एकेरी क्रिया सांगण्यासाठी आपण साधा भूतकाळाचा उपयोग करतो. जसं आता मी तुम्हाला म्हणू शकतो, काय म्हणू शकतो की मी तुम्हाला एक उपयोग समजून सांगितला, मी तुम्हाला एक उपयोग समजावून सांगितला, ही सुद्धा एकेरी घटना आहे. म्हणजेच काय की जर मला क्रिया सांगायचं असेल, माझं सर्व लक्ष कशावर आहे, क्रियेवर आहे, क्रियेच्या परिणामावर नाही. कारण मला माहित आहे की तुम्ही सर्वच व्हिडिओ आवर्जून बघत आहात आणि याच्या अगोदरचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला त्याच्यामध्ये आपण पूर्ण वर्तमान काळामध्ये काय सांगितलं होतं की भूतकाळात घडलेल्या क्रियेचा वर्तमानाशी संबंध असेल तर अशी क्रिया सांगण्यासाठी आपण काय करत असतो, पूर्ण वर्तमान काळाचा उपयोग करत असतो. आता बघा, दोघांमध्ये जम्बलिंग म्हणजे थोडंसं गोंधळ उडण्याची शक्यता आहे, परंतु ती जी क्रिया आहे भूतकाळात घडलेल्या क्रियेचा वर्तमानाशी संबंध आहे म्हणजे त्याचा परिणामांचा विचार करतो आपण, त्यावेळेस ती क्रिया सांगण्यासाठी आपण परिणामांचा विचार करत असतो. जेव्हा एखाद्या परिणामांचा विचार होत असतो, क्रिया घडली भूतकाळात परंतु त्याचा परिणाम आत्ताही वर्तमानातही जाणवतो आहे, तर अशी क्रिया जर सांगायची असेल तर पूर्ण वर्तमान काळाचा उपयोग करायचा. परंतु आपल्याला इथे काय करायचं आहे की केवळ क्रिया सांगायची, एखादी क्रिया घडली, बस घडली, त्याचा काय परिणाम आहे, वर्तमानाशी त्याचा संबंध आहे नाही आहे त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. अशी जर क्रिया काही सांगायची असेल, भूतकाळात घडलेली क्रिया सांगायची असेल तर साधा भूतकाळाचा उपयोग करतात. आलं असेल लक्षात तुमच्या? आता दुसरा उपयोग, भूतकाळातील नेहमीच्या सवयीच्या क्रिया सांगण्यासाठी सुद्धा साधा भूतकाळाचा उपयोग करतात. आता भूतकाळातील नेहमीची सवयीची क्रिया, जसं मी लहानपणी पायी शाळेत जात असायचो. आता पायी शाळेत जात असायचो म्हणजे मला रोजच शाळेत पायी जावं लागायचं, अशी जी क्रिया आहे ती नेहमीची होती. मग असं सांगण्यासाठी सुद्धा काय करता येईल, आपल्याला साधा भूतकाळ सांगता येईल. त्याचप्रमाणे सवयीची क्रिया, आता सवयीची क्रिया भूतकाळात होती म्हणजेच आता ती नाहीये, तसं सांगण्यासाठी सुद्धा तुम्ही साधा भूतकाळाचा उपयोग करता. जसं मी लहानपणी दर रविवारी एक चित्रपट बघायचो. आता पूर्वीच्या काळात काही तुमच्या पालकांनाही तुम्ही विचारू शकतात की पूर्वीच्या काळात असे काही तुमच्याकडे जसं आता मोबाईल अवेलेबल आहे, नेटफ्लिक्स आहे, तुम्ही केव्हाही तुमच्या मोबाईलवर हॉटस्टारवर किंवा इतर कोणत्या चॅनलवर जाऊन सहजच मनातील त्यावेळेस तुम्ही चित्रपट पाहू शकतात. परंतु पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी कधीतरी मनोरंजनाचा एक काय असायचा, योग येत असायचा आणि मग तो योग एकतर आठवड्यातून एकदा किंवा चार सहा महिन्यातून एकदा, असं जनरली आठवड्यातून एकदा येत नव्हतं. फक्त मला तुम्हाला समजून सांगण्यासाठी मी ते उदाहरण घेतलं की मी दर रविवारी मी लहानपणी दर रविवारी एक चित्रपट बघायचो. दर रविवारी असं काही होत नसायचं, फक्त समजून सांगण्यासाठी. आता समजून सांगणं सांगत असताना म्हणजे आपण ती सवय, म्हणजे मला दर रविवारी चित्रपट बघण्याची सवय होती, भूतकाळात होती, तर अशी सवय सांगण्यासाठी काय करता येऊ शकतं, साधा भूतकाळाचा उपयोग करता येऊ शकतो. दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला याचा उपयोग करता येऊ शकतो. त्याचप्रमाणे मी पूर्वी भरपूर पुस्तकं वाचत असायचो, म्हणजे भरपूर पुस्तकं वाचायचो, परंतु आता जीवनामध्ये धावपळीमुळे वेळच मिळत नाही, पुस्तकं वाचायलाही मला कदाचित कदाचित सवड मिळत नाही. त्याचप्रमाणे अशा काही गोष्टी तुम्ही जे असतील त्या गोष्टी तुम्ही साध्या भूतकाळात सांगू शकता. तर हे दोन उपयोग तुमच्या लक्षात आले असतील. अजूनही खूप काही आहे, परंतु आजच खूप काही जर सगळं सांगितलं तर गोंधळ उडण्याची शक्यता आहे. तर बघूया आता हा जो काळ आहे सिंपल पास्ट टेन्स. आता साहजिकच आहे की आपल्या डोक्यात जे येणारे विचार आहेत ते मराठी, कारण की आपण मातृभाषा मध्येच विचार करतो. आपल्या डोक्यात जे काही विचार येतात ते मराठीतूनच येतात. आपण शिकणार आहोत ते सुद्धा मराठीच्या मराठीच्या माध्यमातून. मग माझ्या डोक्यात जो विचार आलेला आहे तो नेमका कोणत्या काळातला आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला काळ ओळखता आला पाहिजे. आणि जर काळ ओळखायचा आहे तर आपल्या मराठीमध्ये साधा भूतकाळ आहे हे कशावरून ओळखणार आपण? ओळखण्याची पद्धत काय दिली मी तुम्हाला? ला, ली, ले आणि लो. म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्या मराठीमध्ये वाक्याच्या शेवटी हे अक्षर येतील तेव्हा समजून घ्यायचं की हा साधा भूतकाळ आहे. आणि नकारार्थी असेल तर हेच अक्षर आले पाहिजे, फक्त त्याच्या पुढे नाही, नाही ये, येता कामा नाही, फक्त नाही एवढंच आलं पाहिजे. हा ये येता कामा नाही. ठीक आहे, कारण की याच्यातला फरक मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. फक्त इथे नाही आलं पाहिजे, म्हणजेच हे चार अक्षर आणि प्लस नाही असं जर आलं तर हा साधा भूतकाळ. म्हणजेच मी सकाळी क्रिकेट खेळलो, खेळलो, लो लो, हो की नाही? त्याचप्रमाणे तिने मला बोलावले, बोलावले. <clears throat> तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, पाहिला, हो की नाही? तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही तुमच्या मराठीमध्ये शेवटचे अक्षर हे बघाल तेव्हा तेव्हा समजून घ्यायचं की हा साधा भूतकाळ आहे. साधा वर्तमान काळाचे शेवटचे अक्षर काय होते? तो, ते, ता, तोस. आणि साधा भूतकाळामधले शेवटचे अक्षर कोणते आहेत? ला, ली, ले, लो. तुम्ही आवडीने किंवा गमतीने म्हणू शकतात की ला, ली, ले, लो. थोडं सोपं होण्यासाठी तुमच्या स्वतःसाठी मर्यादित ठेवा. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला ह्या साधा वर्तमान काळाची रचना माहीत असली पाहिजे. आणि मी तुम्हाला या अगोदर सांगितलं आहे की संपूर्ण इंग्लिश चार घटकांवर अवलंबून आहे. कोणते चार घटक? कर्ता, क्रियापद, कर्म, इतर शब्द. आता कर्ता, क्रियापद, कर्म, इतर शब्द जर हे चारही घटक सर्वच काळांमध्ये येणार आहेत तर मग मी तुम्हाला आवर्जून असंही सांगितलंय की या चारही घटकांपैकी क्रियापदावर जास्त भर द्या. म्हणजे सगळं लक्ष केंद्रित कुठे करा? क्रियापदावर. कर्ता, क्रियापद, कर्म, इतर शब्द. तर मग इथे क्रियापदाचं कितवं रूप आलं आहे?
दुसरं रूप आलेलं आहे. म्हणजे साधा वर्तमान काळ असला तर क्रियापदाचं पहिलं रूप वापरायचं आणि साधा भूतकाळ असेल तर क्रियापदाचं दुसरं रूप वापरायचं. झालं. म्हणजे आपल्याला एवढं सूत्र पाठ करायची काही गरज नाही. आता नकारार्थी रचनेमध्ये काय आहे? कर्ता आहे. आता इथे थोडंसं पुसलं गेलं आहे, आपण त्याला करेक्ट करूया. कर्ता, did not आणि क्रियापदाचे पहिले रूप. बघा बारकाईने बघा, या दुसऱ्या रूपाचं पहिलं रूप झालं. काय कारण आहे सांगा बरं, थोडंसं लॉजिक लावा. कारण की डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलं. साधा वर्तमान काळामध्ये ह्या डीडच्या जागेवर do does होतं, डू आणि डज होतं. आता डू डजचं दुसरं रूप, दुसरं रूप काय आहे? डीड आहे. म्हणजेच डू डजचं दुसरं रूप डीड केल्यामुळे इथे आपल्याला क्रियापदाचं दुसरं रूप घेण्याची गरज भासत नाही. का? कारण की नकारार्थीमध्ये डू डजचं दुसरं रूप डीड करून घेतलं आहे आणि म्हणून आता इथं होकारार्थीचं नकारार्थी करत असताना दुसरं रूप ठेवायचं नाही, तर आपल्याला त्याचं पहिलं रूप ठेवायचं. कर्म इतर शब्द हे तर मग ऍज it is आहे. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता याच्या साहाय्याने आपण काय करूया, थोडेसे उदाहरणं बघूया आणि त्या उदाहरणाच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या घरी जास्तीत जास्त काय करा, प्रॅक्टिस करा. म्हणजे मी जर पाच उदाहरणं देत असेल तर तुम्ही कमीत कमी पाच पाचचे पंचवीस उदाहरणं केले पाहिजे, जेणेकरून तुमचा जास्त सराव होईल. का मित्रांनो, साध्या भूतकाळाचा उपयोग दैनंदिन जीवनामध्ये कुठे कसा करावा हे आपण त्याच्या दिलेल्या उपयोगांच्या साहाय्याने समजून घेण्याचा प्रयत्न तर केलाच आहे, परंतु आता काही उदाहरणांच्या साहाय्याने सुद्धा आपण साधा भूतकाळाचा उपयोग दैनंदिन जीवनात कुठे कसा करावा हे समजून घेऊया. फळ्यावर मी काही उदाहरणं दिले आहेत, त्याच्या साहाय्याने तुम्हाला समजण्यास मदत होईल. तर फळ्यावर बघूया. सर्वात प्रथम इथे आपण काय दिलं आहे, राहुल काल मुंबईला गेला, असं एक छोटंसं उदाहरण घेतलं आहे. आता राहुल काल मुंबईला गेला, आपण फक्त त्याची जाण्याच्या क्रियेबद्दल सांगितलं. म्हणजे तो काल मुंबईला गेला, तो आता परत आला आहे की नाही याबद्दल कोणतीही चर्चा करत नाही आहोत. केवळ आपण त्याच्या काल मुंबईला जाण्याच्या क्रियेबद्दल सांगत आहोत. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की आपण क्रियेवर भर देत आहोत. तो काल मुंबईला गेला, गेला तिथं त्याने काय केलं, त्याच्याशी संबंधित काय परिणाम झाला हे आपण काही सांगत नाही आहोत. किंवा तो आत्ता मुंबईवरून परत आलेला आहे किंवा नाही हे आपण काहीही सांगत नाही आहोत. आपण त्याच्याशी काही घेणं देणंच ठेवलेलं नाही. फक्त त्याने एक क्रिया केली मुंबईला जाण्याची आणि त्याबद्दलच केवळ सांगितलं. म्हणजे मी काल वर्त मी काल ते पत्र पोस्टात टाकले. आता ते पत्र काल पोस्टात टाकले हे टाकण्याच्या क्रियेबद्दल मी सांगितलं. त्याच्याविषयी किंवा त्याचा काय परिणाम झाला, म्हणजेच काल रविवार असल्या कारणाने सुट्टी होती, मग ते पत्र जाऊन पोचलं नाही पोचलं त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. म्हणजेच अशा क्रिया सांगण्यासाठी आपण साधा भूतकाळाचा उपयोग करतो. आता साधा भूतकाळामध्ये ज्यादातर टाइम हा सांगितलेला असतो, निश्चित वेळ काळ सांगितलेला असतो. तसं पूर्ण वर्तमान काळामध्ये निश्चित वेळ काळ सांगितलेला नसतो, किंवा जर वेळ काळ सांगितलेला असेल तर तो वेळ अजूनही अस्तित्वात आहे, तो चालू आहे असं सांगायचं असेल तरच आपण पूर्ण वर्तमान काळामध्ये वेळेचा उल्लेख करतो. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ नये यासाठी आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवूया, ज्याने ज्याच्यामध्ये काय असेल, साधा भूतकाळ आणि पूर्ण वर्तमान काळ हे दोघंही जरी भूतकाळातल्या क्रिया सांगत असतील तरीही दोघांमध्ये काय फरक आहे हे समजून सांगण्यासाठी एक वेगळा आपण व्हिडिओ बनवूया, जेणेकरून पहिले हे शिकून घेतलं, ते शिकलेलो आहोत, हे शिकून घेतलं आणि ते शिकून घेतले असल्या कारणाने त्याच्यातला फरक समजण्यास तुम्हाला मदत होईल. तर आता वाक्य समजून घेऊया. वाक्यामध्ये आपल्याला हे जे काही सूत्र दिलेलं आहे, ही काही जी रचना दिली आहे त्या रचनेनुसारच जायचंय, वेगळं काही करायचं नाही, कारण की चारच घटक आहे, कर्ता, क्रियापद, कर्म, इतर शब्द. तर सर्वात प्रथम आपल्याला कर्ता शोधायचा आहे आणि कर्ता आपण कसं शोधतो, जो क्रिया करतो त्याला आपण कर्ता म्हणतो. मुंबईला जाण्याची क्रिया कोणी केली, राहुल. मग राहुल कर्ता झाला म्हणून सर्वात प्रथम आपण राहुल लिहून घेतलं, राहुल झाला. आता क्रियापदाचं दुसरं रूप घ्यायचं आहे. क्रियापद काय, जाणे. जाण्यासाठी क्रियापद काय, गो. जाणेचं मराठीतून झालं गेला, हो की नाही. आणि मग ह्या गोच आपल्याला दुसरं रूप घ्यायचं आहे, तर काय झालं, वेंट. राहुल वेंट, राहुल गेला. कर्ता आणि क्रियापद झालं की छोटासा अर्थ तयार होतो. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, जर तुम्ही नवीन असाल तर तुमच्या लक्षात येण्यास मदत होईल. तर कर्ता क्रियापद झाल्यावर छोटासा अर्थ तयार होतो, राहुल गेला. स्वतःला विचारा काय गेला, उत्तर मिळत नाही. कोणाला गेला, उत्तर मिळत नाही. आणि म्हणूनच काय आणि कोणाला असा प्रश्न विचारल्यावर आपल्याला कर्म मिळतं, परंतु इथे तर आपण दोघं प्रश्न विचारून झाले तरीही कर्म मिळालेलं नाही, म्हणजे या वाक्यात कर्म नाहीये. मग डायरेक्ट आपण इतर शब्दाकडे जाऊया. राहुल गेला, कोठे गेला, आता उत्तर मिळतं. राहुल गेला, कुठे गेला, टू मुंबई. मुंबई, हो की नाही. आता मुंबई लिहून झाल्यानंतर अजून काही उरलंय का, तर हो उरलं आहे, काल. आणि म्हणून इथं yesterday, yesterday, full stop. Rahul went to Mumbai yesterday. आता मुंबईला आणि काल हे दोघंही शब्द इतर शब्दांमध्ये होते. आता काही विद्यार्थ्यांनी असा प्रश्न विचारला होता की सर हे शब्द टाकत असताना आमचा गोंधळ उडतो की तुम्ही तर सांगितलं की कर्ता क्रियापद अगोदर लिहून घ्या, लिहून घेतलं, राहुल वेंट, राहुल गेला. आता दोघंही इतर शब्द आहेत, दोघांमध्ये नेमकं जर आम्ही असं म्हटलं असतं तर चाललं असतं का, Rahul went yesterday to Mumbai? नाही, असं नसतं चाललं. काय कारण आहे, कधीही प्लेस अगोदर येतो आणि टाइम नंतर येतो. म्हणजे जेव्हा त्यांना शेजारी शेजारी ठेवायचं असेल तेव्हा प्लेस अगोदर, टाइम नंतर. मग मुंबई प्लेस आणि येस्टरडे टाइम आहे आणि म्हणून ते आपण त्याची रचना त्या पद्धतीने केली. म्हणूनच Rahul went to Mumbai yesterday. हो, तुम्ही असं म्हणू शकतात, yesterday Rahul went to Mumbai असं म्हणू शकतात. म्हणजेच हा येस्टरडे तुम्ही वेळ तुम्ही वाक्याच्या सुरुवातीला आणून ठेवू शकतात आणि लिखित स्वरूपात असाल तर कॉमा द्यायला विसरू नका आणि बोलत असाल तर हलकासा पॉज, हलकासा आपण थांबूनच जातो. Yesterday Rahul went to Mumbai, yesterday Rahul went to Mumbai. तर मग आता येस्टरडे म्हटल्यानंतर आपण हलकसं थांबलो म्हणजे याचा अर्थ काय झाला, पॉज झाला, पॉज झाला आणि तो लिखित स्वरूपात दाखवायचा असेल तर कॉमा आपण तिथे दिलेला आहे. आणि जर तुम्हाला तसं करायचं नसेल नसेल तर तुम्ही सरळ शेवटी टाकू शकतात Rahul went to Mumbai yesterday असं तुम्ही करू शकता. मी तुम्हाला चार उपकाळ शिकवले. आता नीट बघा बारकाईने, मी तुम्हाला चार उपकाळ शिकवले आहेत आणि मी तुम्हाला चार काळ चार उपकाळ शिकवले, या दोघांमध्ये काय फरक आहे? जेव्हा मी म्हणतो मी तुम्हाला चार उपकाळ शिकवले आहेत, बघा ही क्रिया तर भूतकाळातच झाली आणि मी का तुम्हाला चार काळ शिकवले ही क्रिया सुद्धा भूतकाळातच झाली. दोघंही भूतकाळात आहे सर, मग मी दोघांपैकी कोणतं पण एक वापरलं तर काही अडचण आहे का? बघायला गेलं तर बो बोलत असताना काही अडचण असते, कोणीही तुम्हाला व्याकरण विचारत नसतं, त्यांना फक्त तुमच्या भावना कळण्याशी मतलब असतात. कोणीही, कारण की प्रत्येकजण मॅच्युअर झालेलं असतं, कोणीही तुम्हाला तेवढं विचारत नाही. परंतु आपल्याला करेक्टनेस म्हणजे आपण करेक्ट बोलत आहोत याचं समाधान मिळण्यासाठी आपण याच्यातला फरक समजून घेणं गरजेचं आहे. काय फरक झाला की जेव्हा मी असं म्हणतो की मी तुम्हाला चार उपकाळ शिकवले आहेत आहेत असं जेव्हा म्हणतो तेव्हा त्याचा सरळ सरळ अर्थ असा असतो की त्याचा वर्तमानाशी संबंध आहे. मग तो काय संबंध झाला? शिकवले आहेत म्हणजे आत्ता तुम्हाला ते पुन्हा शिकवण्याची गरज नाही, म्हणजे आपण परिणामांचा विचार करत आहोत. परंतु मी जर असं म्हटलं तर मी तुम्हाला चार उपकाळ शिकवले तर मी केवळ माझ्या क्रियेचा उल्लेख करत आहोत, म्हणजे इथे मी परिणामांचा विचार करत नाहीये. मी एखादी क्रिया केली, मी तुम्हाला चार उपकाळ शिकवले शिकवले असं म्हणत असताना मी फक्त क्रियेवर भर देत आहे, म्हणजे माझा क्रियेचा जास्त महत्व वाटतं आणि म्हणून मी क्रियेला महत्व देण्यासाठी साधा भूतकाळाचा उपयोग केला. हा तो फरक जाणवेल. म्हणजे शिकवले आहेत तर वर्तमानाशी संबंध येतो, क्रिया भूतकाळात झाली पण शिकवले आहेत वर्तमानाशी संबंध येतो, म्हणजे तुम्हाला आता ते उपकाळ शिकवण्याची गरज नाहीये, म्हणजे तुम्हाला ते आता येत आहेत, तुम्हाला ते चांगल्या प्रकारे समजलेले आहेत. तुम्ही त्या त्याच्या साहाय्याने चांगले छोटे छोटे वाक्य करतात किंवा तुम्ही ते छोटे छोटे वाक्य करून बोलत सुद्धा आहेत, असा त्याचा अर्थ होतो. आणि मी काळ शिकवले, शिकवले म्हणजे मी क्रिया केली एवढंच मला सांगायचंय. त्याच्यानंतरचा त्याचा काय रिझल्ट आहे त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. असं जर सांगायचं असेल तेव्हा मी शिकवले असं म्हणतो. मी तुम्हाला चार काळ चार उपकाळ शिकवले. आता याच्यामध्ये कर्ता कोण? तर सर्वात प्रथम कर्ता शिकवण्याची क्रिया कोणी केली? वाक्यातल्या मीने, म्हणजेच आय लिहून घेतला आपण कर्ता. आता क्रियापद, क्रियापदाचं दुसरं रूप वापरायचे, शिकवणे. शिकवण्यासाठी काय आहे? टीच, हो की नाही? आता शिकवण्यासाठी टीच आहे. टीचचं दुसरं रूप काय आहे? Taught. I taught, I taught. आता कर्ता क्रियापद झाल्यावर काय होतो? छोटासा अर्थ. काय अर्थ झाला? I taught, मी शिकवले. कोणाला शिकवले? तुम्हाला. बघा आता कर्म मिळालं, काय आणि कोणाला असं जर विचारलं तर आपल्याला उत्तर जर मिळालं तर समजून घ्यायचं की त्याच्यामध्ये कर्म आहे. मी शिकवले, काय शिकवले? चार उपकाळ. कोणाला शिकवले? तुम्हाला. बघा आता इथे मागच्या उदाहरणात दोघही प्रश्नांचं उत्तर मिळालं नाही आणि ह्या उदाहरणात दोघही प्रश्नांची उत्तर मिळाले, म्हणजे याच्यामध्ये दोन दोन कर्म आहेत. अशा वेळेस सर, अशा वेळेस काय करायचं? जर दोन दोन कर्म आले तर काय कर्म आणि कोणाला कर्म, याच्यामध्ये पहिले प्राधान्य द्यायचं कोणाला कर्म आणि नंतर द्यायचं प्राधान्य काय कर्म. म्हणजेच मी शिकवले, कोणाला शिकवले? तुम्हाला, you, I taught you. काय शिकवले? चार उपकाळ, four sub tenses. I taught you four sub tenses. मी तुम्हाला चार उपकाळ शिकवले. तुम्ही आणखी असं म्हणू शकता, I taught you four sub tenses last week. Last week म्हणजे आपण काळाचा उल्लेख केला, म्हणजे वेळेचा उल्लेख केला, असं तिथे केलं. एक्स्ट्रा आपण माहिती देऊ शकतो. येस्टरडे म्हणू शकतात, लास्ट वीक म्हणू शकतात, इव्हन तुम्ही this morning सुद्धा म्हणू शकतात, परंतु ती मॉर्निंग संपलेली असली पाहिजे, आता दुपार किंवा संध्याकाळ असली पाहिजे. जर तुम्ही this morning म्हणतायत आणि this morning जर मॉर्निंग अजूनही कंटिन्यू आहे तर त्यावेळेस हे वाक्य चुकून जाईल. तर I taught you four sub tenses this morning. मी तुम्हाला आज सकाळी चार उपकाळ शिकवले, म्हणजे याचा अर्थ मी बोलत असताना एक तर संध्याकाळ झाली असेल किंवा दुपार झालेली असेल, आता सकाळ कंटिन्यू नसेल, हे लक्षात ठेवा. हे छोटे छोटे बारीक बारीक गोष्टींची गरज भासते आपल्याला. त्याने मागील आठवड्यात त्याचे कार्य पूर्ण केले नाही. त्याने मागील आठवड्यात, मागील आठवड्यात आता काळाचा उल्लेख केला आपण, आणि पूर्ण केले नाही. आता हे नकारार्थी सूत्रामध्ये जातं. आता बघूया, पूर्ण न करण्याची क्रिया कोणी केली? त्याने. त्याने म्हणजेच तो, तो म्हणजेच इंग्लिश मधून ही. आता ही लिहून झाला. वाक्य नकारार्थी आहे म्हणून did not आपल्याला घ्यावं लागेल. He did not. पूर्ण करण्यासाठी क्रियापद काय आहे? कम्प्लीट. आता याचं दुसरं रूप घ्यायचं का नाही घ्यायचं सांगा पाहू. आपण पहिलं रूप घेतो. पहिलं रूप घेण्याचं काय कारण आहे? डीड आला की आपण पहिलं रूप घेतो, हे लक्षात ठेवा. He did not complete. आता इथे कर्ता आणि क्रियापद झालं की छोटासा अर्थ तयार होतो. आता बघा, मी केवळ क्रियापद एवढंच अधोरेखित नाही केलं, मी इथून अधोरेखित केलं. काय कारण आहे? डीड हे सहाय्यकारी क्रियापद आहे. म्हणजे बघा, क्रियापद तर आहे ना, सहाय्य करतो, म्हणजे मुख्य क्रियापदाला तो काय करतो? सहाय्य करतो. He did not complete म्हणजेच कर्ता क्रियापद झाल्यावर छोटासा अर्थ तयार झाला, त्याने पूर्ण केले नाही. काय पूर्ण केले नाही? उत्तर मिळालं का? तर हो मिळालं. त्याचे कार्य म्हणजे आपल्याला कर्म मिळालं. कर्म मिळालं की आपण लगेच लिहून टाकायचे तिथे his task, his job, his work, तुम्हाला काय म्हणता येईल ते तुम्ही म्हणू शकता. He did not complete his task, त्याने त्याचं कार्य पूर्ण केलं नाही. केव्हा केलं नाही? मागील आठवड्यात, लास्ट वीक. लास्ट वीक झालं. He did not complete his task last week असं तुम्ही म्हणू शकतात. पंतप्रधानांनी नवीन योजनेची घोषणा केली. आता केली, आता बघा तुम्ही बारकाईने जर बघितलं तर शेवटी कोणते अक्षर येत आहेत? ला, ले, हे की नाही, ली, असे हे अक्षर येत आहेत. हे असे अक्षर आले की समजून घ्यायचं की आपला हा साधा भूतकाळ आहे. तर इथे कर्ता कोण? जाहीर करण्याची क्रिया कोणी केली आहे? पंतप्रधानांनी. आणि म्हणून the prime minister. घोषणा करण्यासाठी डिक्लेअर क्रियापद आहे आणि त्याचं दुसरं रूप घ्यायचं आहे डिक्लेअर्ड, कारण की होकारार्थी वाक्य आहे. The prime minister declared. तर कर्ता क्रियापद झाल्यावर छोटासा अर्थ तयार झाला. काय अर्थ तयार झाला? The prime minister declared, पंतप्रधानांनी घोषणा केली. कशाची घोषणा केली? नवीन योजनेची, a new a new policy. ती गरिबांच्या कल्याणकारी पॉलिसी वगैरे असू शकते किंवा नोटबंदी <laughs> असू शकते किंवा इतर काही गोष्टी असू शकतात. तर आपण काल्पनिक वाक्य करत आहोत म्हणून आपल्या कल्पनांना ज्या ज्या भरारी देता येतील त्या त्या भरारी द्यायच्या आणि तिथे वाक्य करायचे. आणि हो, तुम्ही वाक्य करत असताना एखादी कल्पना तुम्हाला छान सुचली परंतु ते वाक्य करता येत नाहीये तर लगेच कमेंटमध्ये लिहून पाठवा, सर हे वाक्य कसं होईल.
आणि ते मी नक्कीच तुम्हाला करून दाखवेल की कशा प्रकारे हे वाक्य होऊ शकतं. तर अशा प्रकारे आपण हे सगळे वाक्य काय केले, समजून घेतले आणि केवळ वाक्यच नाही तर ह्या साध्या भूतकाळाचा दैनंदिन जीवनामध्ये कुठे कसा उपयोग होऊ शकतो हे सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं की नाही की शिकवत असताना मी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हे सांगायचं विसरून जातो आणि तुम्ही पण ओघाओघाने शिकत असताना नक्कीच विसरला असाल. तर आता जर विसरलेच असाल तर आता आठवण करून देतो की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, फेसबुकवर जर बघत असाल तर पेजला फॉलो करा. नमस्कार.